नमस्कार, Kranti news network चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गणेश सातपुते. आज दिनांक तीन ऑक्टोंबर रोजी जालन्यात चोरी गेलेले ऐंशी मोबाईल फोन याचा शोध घेऊन तक्रारदारास केले परत. सदर बाजार पोलीस ठाणे यांची उत्कृष्ट कामगिरी. बघूया पुढील प्रमाणाच्या प्रतिक्रिया.
सर, काय कारवाई आहे?
अ, मोबाईल चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण अ, खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. अ, याबद्दल गव्हर्नमेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, सी ई आय आर म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलिसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे डी वाय एस पीचे मार्गदर्शनखाली पी आय भारती साहेब, त्यांची team, P S I Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे अ, शंभर मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी ऐंशी मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास सोळा लाखच्या मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूळ ओनर आहे त्यांना आता परत करणार.
त्यात आरोपी किती झाले?
अ, याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते, ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून अ, आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूळ आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
ऐंशी मध्ये एकही आरोपी नाही.
नाही, आ- आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता. ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.